अक्कलकुवा तालुक्यात सन हॅलो दिसल्याने नागरिकांमध्ये कुतूहल. दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळपासून अक्कलकुवा तालुक्याच्या आकाशात सूर्याभोवती एक मोठे पांढरे वर्तुळ सूर्यकडे दिसल्याने विद्यार्थ्यांसह नागरिकांमध्ये प्रचंड कुतूहल निर्माण झाले होते. या अद्भुत खगोलीय घटनेमुळे अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र ही सन हॅलो नावाची एक नैसर्गिक खगोलशास्त्रीय घटना असल्याचे सातपुडा विद्यालय वण्याविहीरचे भूगोल शिक्षक योगेश्वर बुवा यांनी स्पष्ट केले आहे. सध्या निरभ्र वातावरणामुळे आकाशात स्वच्छ सूर्यप्रकाश होता. अशा वेळी वातावरणातील बर्फाच्या स्फटिकांमधून सूर्यप्रकाश परावर्तित झाल्याने हे वर्तुळ तयार होते. विशेषतः पावसाळ्यात किंवा वातावरणात जास्त आर्द्रता असताना वरच्या वातावरणातील सिरस ढगांमध्ये सिरस क्लाउड्स असलेले षटकोनी आकाराचे बर्फाचे स्फटिक लहान प्रिझमप्रमाणे कार्य करतात. जेव्हा सूर्यप्रकाश या स्फटिकांमधून जातो, तेव्हा तो अपवर्तित होतो आणि प्रकाशाचे विशिष्ट कोनात, विशेषतः 22 अंशांच्या कोनात विकिरण होते, ज्यामुळे सूर्याभोवती एक वर्तुळाकार वलय तयार होते. अनेकदा या वर्तुळात इंद्रधनुष्यासारखे रंगही दिसतात, परंतु दिनांक जुलै 21 रोजी ते पांढऱ्या रंगाचे दिसत होते. या सनहॅलोच्या आतील भाग आजूबाजूच्या आकाशापेक्षा थोडा गडद दिसतो, कारण प्रकाश मध्यभागी वाकत नाही. ही एक ऑप्टिकल घटना असून ती सूर्य किंवा चंद्राभोवती वर्तुळाच्या रूपात दिसते. योगेश्वर बुवा, भूगोल शिक्षक, सातपुडा वैभव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाण्याविहीर यांनी दिलेल्या माहितीनुसार ही लाखो लहान बर्फाच्या स्फटिकांमुळे होणारी एक सामान्य आणि सुंदर खगोलीय घटना आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता या नैसर्गिक घटनेचा अनुभव घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे.